Sangli विश्रामबागमधील प्रगती कॉलनीत राहणाऱ्या ॲनिमल राहतच्या कार्यालयात महिन्यात दुसऱ्यांदा चोरीचा प्रयत्न झाला. मध्यरात्री पावणे तीनच्या सुमारास चोरट्यांनी कार्यालयाच्या मुख्य दरवाजा फोडत प्रवेश केला. आतील कपाटांमध्ये शोधाशोध केली, मात्र हाती काही लागले नसल्याने चोरटे पसार झाले. सकाळी हा चोरीचा प्रकार निदर्शनास आला. त्यानंतर विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी अज्ञाताविरोधात गुन्हा नोंद केला आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की जखमी वन्यजीव प्राण्यांसाठी ॲनिमल राहत ही संस्था कार्यरत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रगती कॉलनीत या संस्थेचे मुख्य कार्यालय आहे. जिल्ह्यातील कार्यभार याच कार्यालयातून चालतो. सकाळ दहा ते सायंकाळी सहा ही कार्यालयीन कामकाजाची वेळ आहे. कालही नेहमीप्रमाणे काम झाल्यानंतर कार्यालय बंद करण्यात आले. मध्यरात्री दोन चोरटे त्या ठिकाणी आले. कार्यालयाचे लॅच कटावणीच्या सहाय्याने त्यांनी तोडण्याचा प्रयत्न केला. अर्ध्या तासाने त्यांना दरवाजा उघडण्यात यश आले. त्यानंतर कार्यालयाच्या मुख्य खोलीतील काही कपाटात कागदपत्रे शोधण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला. त्यानंतर दुसऱ्या मजल्यावरील वरिष्ठांच्या कार्यालयातील साहित्य विस्कटले. त्यानंतर काही वेळानंतर चोरटे त्या परिसरातून पसार झाले. सारी घटना ही कार्यालयातील सी सी टी व्हीत कैद झाली आहे. विशेष बाब म्हणजे काल दीडच्या सुमारास याच परिसरातून विश्रामबाग पोलिसांची गस्तीचे वाहन गेले होते. त्या ठिकाणी सायरन देखील वाजवण्यात आला होता. पोलीस येण्याच्या वेळानंतर चोरट्यांनी पाळत ठेवून ही चोरी केली असावी असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. महिनाभरापूर्वी याच कार्यालयात चोरीचा प्रयत्न झाला होता. पुन्हा चोरीचा प्रयत्न झाल्याने खळबळ उडाली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.